जोडणारा Tamhini Ghat सध्या अपघाताचा सापळा बनलाय. पुणे दिशेकडून रायगडकडे येणाऱ्या एका थार कारचा याच घाटामध्ये अपघात झालेला होता आणि थार कार पाचशे फूटपेक्षा अधिक खोल दरीमध्ये कोसळली. या घटनेला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असल्याचा आरोप आणि संताप गावकऱ्यांनी व्यक्त केलाय.
या ठिकाणी फार अरुंद रस्ता आहे आणि या रस्त्याच्या शेजार सुरू कडेला जे सुरक्षा बॅ बॅरिकेड्स आहेत या अतिशय कमकुवत आहेत. त्या ठिकाणी आर सी सी वॉलच्या भिंती पाहिजेत, कारण खाली पाहिलं तर कितीतरी हजार दीड हजारपर्यंत तीन तीन हजार पंधरा पंधरा हजार खोलीच्या दऱ्या आहेत आणि त्या ठिकाणी जर गाडी गेली तर त्या त्या ठिकाणी कोणीही बचावू शकत नाही. हे प्रशासनाला चांगलं माहीत असताना सुद्धा या कमकुवत बॅरिकेड्स या ठिकाणी लावलेल्या आहेत. आणि आता आमच्या गावातील हे सहा तरुण गेलेले आम्ही त्या ठिकाणी पाहिले तर त्या त्या ठिकाणचं बॅरिकेड ऑलरेडी अगोदरच काही दिवसांपूर्वी ॲक्सिडेंटमध्ये तुटलेलं होतं आणि ते जर आज असतं तर त्या ठिकाणी आमचे युवक त्या ठिकाणी गेले नसते. हा प्रशासनाचा भोंगळ कारभार आज या ठिकाणी आमच्या मुलांच्या जीवावर बेतलेला आहे आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. सरकारनं याकडे दुर्लक्ष दुर्लक्ष करू नये आणि या ठिकाणच्या प्रवाशांना सुरक्षित प्रवास करण्यासाठी त्यांनी त्वरित या ठिकाणी उपाययोजना केल्या पाहिजे.